आरशात पाहू ग. Hello YouTube friends, very very good evening. कसे आहात तुम्ही सगळे? आज खूप सुंदर जेवणाचा बेत आमच्याकडे होतोय आणि दोन दिवस झाले खूप पुण्यामध्ये पाऊस चालू आहे. आज पण दो दो पाऊस चालू आहे आणि त्यामुळे एकदम मी पावसाला एन्जॉय करायचं आम्ही ठरवलंय. त्यामुळं खूप असं वेगळं काय नाही, पण थोडंसं चिकन चिकनची भाजी, चपाती, राईस आणि चिकन केंटकी मी बनवते. चिकनच्या भाजीची रेसिपी दाखवावं असं वाटलं होतं, पण खूप वेगळी रेसिपी नाही आज. जसं आपल्या गावाकडे भाजून बनवतात नाही का, तशी रेसिपी चिकनची भाजी बनवते. त्यामध्ये जे रेसिपी वगैरे तर मी काही दाखवणार नाहीये. या इकडे तर आपण देऊया भाजीला तडका. खरं म्हणजे दाखवण्यासारखं वेगळं काहीच नाही. हा जो मसाला आहे हा आपल्या गावाकडे जसं भाजतात आणि वाटतात तसाच आहे, वेगळं काहीच नाहीये त्यामध्ये. त्यामुळे म्हटलं रेसिपी काय नाही, वेगळं काही नाहीये. तुमचं काय चाललंय? तुमच्याकडे पण पाऊस आहे का? सगळीकडेच पाऊस सांगितला आहे महाराष्ट्रामध्ये. भावाचा पण मला सकाळपासून दोन तीन वेळा कॉल येऊन गेला की पाऊस सांगितला ताई, पाऊस चालू आहे तिकडे कसं काय म्हणून. तुमच्याकडे पण पाऊस असेल अशी आशा करते. थोडंसं लाल तिखट घातलंय, कांदा मसाला आणि आपलं हे गरम मसाला, वेगळं काही नाही आहे. चिकन केंटकी करणार आहोत आणि याला बरेच लोक चिकन सिक्स्टी फाय पण म्हणतात, पण ॲक्च्युली चिकन सिक्स्टी फाय म्हणजे हे सगळं फ्राय केल्यानंतर याला त्या ग्रेव्हीत बनवणं म्हणजे चिकन सिक्स्टी फाय. पण फक्त हे जर ड्राय आयटम केला तर याला ॲक्च्युअल हॉटेलच्या भाषेमध्ये चिकन केंटकीच म्हणतात. ठीक आहे. ॲक्च्युली काय झालं मग अशी मी गडबडीमध्ये चिकन केंटकीचं मेल्ट करायला ठेवलं, पण मी विसरले अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकायला मी विसरले त्यामध्ये, आणि त्याशिवाय मज्जा नाही येणार. आणि शक्यतोवर अद्रक लसण ह्या गोष्टी मी यातच खलबत्त्यामध्येच करते, मला खूप आवडतं. त्याची चव जरा वेगळीच असते ना. जे लोक गावाकडं पाट्यावर वाटण ज्यांनी खाल्लेलं आहे ते लोक समजू शकतात. आणि माझ्या लहानपणीसुद्धा खूप वेळा मी गावाकडे पाट्यावरच आम्ही खूप दिवस वाटण वाटायचो. भाजी बघा किती सुंदर वाटते आपली. अजून तर ग्रेव्ही तयार होती मस्त. त्याला आपण तेल सुटेपर्यंत छान ग्रेव्ही होऊ देणार आहोत. आणि ग्रेव्ही थोडी जास्त केली, सकाळी पण खाता येईल. दोन दोन वेळेस स्वयंपाक करायचे, तुम्हाला कंटाळा. हा मग काय, यात मीठ टाकलंय की नाही मला आठवत नाही, टाकलं असेल बहुतेक.
आता चिकन सिक्स्टी फाईव्ह आपण, सॉरी सिक्स्टी फाईव्ह मध्ये चिकन केंटकी पण घेते फ्राय करून. मी कशाला आरशात पाहू ग, मी कशाला बंधनात राहू ग, मीच माझ्या रूपाची राणी ग. कधी पण केंटकी वगैरे असे प्रकार करताना मी काय करत असते, एकदम मी जास्त पीस कधीच टाकत नाही, कधी पण दोन तीनच पीस टाकते. कारण की कधी कधी काय होतं, आपल्याकडून चाचणी बिघडू शकते, कधी कधी पीठ जास्त पडतं, मग ते क्रिस्पी होत नाही, कधी कधी अशा गोष्टी होतात. त्यामुळं जर आपण तीन चार पीस सुरुवातीला केले ना तर आपल्याला त्याचा परफेक्ट अंदाज येऊन जातो. ठीक आहे, आणि त्यात काही कमी जास्त करत असलं तर आपण करू शकतो. बाकी तुमच्याकडे पाऊस आहे का? तुम्ही कसं एन्जॉय करताय तुमच्या पावसाला? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे बघा, टेन्शन्स तर सगळ्यांनाच आहेत. आपल्याला असं वाटतं की बाबा एवढा टास्क झाला की संपलं, मग काय टेन्शन नाही. पण आयुष्यामध्ये वेगवेगळे टास्क हे आपले मरुस मरेपर्यंत चालू राहणार आहेत. त्यामुळे काही काही गोष्टी आपण एन्जॉय करायला पण शिकायचं, बरोबर ना? आणि आपला आनंद आपणच शोधला पाहिजे. आता कसं छान बाहेर पाऊस पडतोय आणि आपल्या घरात छान छान जेवण करणार आहोत आपण. आणि छान मी रेडी झाली आहे, मस्त कडक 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 पाण्याने आंघोळ केली आहे मी.